खासदार संजय देशमुख यांनी केली संसदेत निदर्शने संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मकरद्वार येथे देशातील कापूस सोयाबीन शेतकरी यांच्या व्यथा मांडण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदार संघाचे खासदार संजय देशमुख यांनी निदर्शने केले कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे जगणे कठीण होत आहे कर्जबाजारी पण अनिश्चित उत्पन्न आणि बाजारपेठेतील अन्यायकारक दरांमुळे बळीराजा संकटात सापडला आहे यवतमाळ वाशिम जिल्ह्यासारख्या कापूस उत्पादक भागामध्ये कापसावर आधारित उद्योग उभारले तर रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होतील त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना चांगला भावही मिळेल आणि स्थानिक तरुणांना रोजगारही उपलब्ध होईल या शेतकऱ्यांच्या मागणीबद्दल खासदार संजय देशमुख यांनी निदर्शने केली नाही आपल्या सोयाबीनला भाव नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह आयोजन झाल्यानंतर या ठिकाणी मी खास करून मीडियाचं आणि सर्व आमच्या महाराष्ट्रातील तमामांच्या शेतकऱ्या बांधवाचं आणि या सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी बसलो मित्रो आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही सी सी आय सेंटर ज्या पद्धतीनं सुरू व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने सुरू नाही सोयाबीनला कोणी विचारायला तयार नाही सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात अजूनही सरकारनं कोणतंही मोठं असं धोरण आखलेलं नाही सोयाबीन खरेदीचे शासनाचे केंद्र सुरू झाले पाहिजे ही आमची तळमळीची मागणी आमच्या शेतकरी बांधवाची आहे सी सी आय सेंटर फार कमी ठिकाणी उघडलेले आहे सी सी आय सेंटर ताबडतोब मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उघडल्या गेल्या पाहिजे याच्यासाठी आणि कापसावर आधारित उद्योग जे ज्या जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणावर होतात त्या ठिकाणी उद्योग होत नाहीत आणि भलत्याच ठिकाणी हे उद्योग होऊन राहिलेले आहे म्हणून शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी भावसुद्धा कमी मिळत आहे म्हणून याच्यासाठी मी आज या ठिकाणी सभागृहाचं मध्ये जाऊन शेती सबस्क्राईब नेस दन अपडेट